नमस्कार सर्वांना. आज आपण एका पवित्र विषयावर बोलणार आहोत, गुरुपौर्णिमा, आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अद्भुत जीवनावरती वेध घेणार आहोत. कल्पना करा, जीवनाच्या विशाल अथांग सागरात आपण एकटेच आहोत. दिशा हरवलेली आहे, अंधार दाटलेला आहे. अशा वेळी आपल्याला एका दीपस्तंभाची, एका मार्गदर्शकाची गरज असते, जो आपल्याला योग्य दिशा दाखवेल, अंधारात प्रकाश देईल. हाच प्रकाश, हीच दिशा म्हणजे गुरु. गुरुपौर्णिमा म्हणजे काय? गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या संस्कृतीत अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला हा उत्सव साजरा केला जातो. यालाच व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. महर्षी व्यास, ज्यांनी महाभारत आणि पुराणांचे संपादन केले, त्या महान ज्ञानी व्यक्तीचा हा जन्मदिवस. गुरु ही केवळ एक व्यक्ती नाही, तर ते एक तत्व आहे. गुरुतत्व हे तत्व आपल्या आतही असते आणि बाहेरही असते. आपल्या जीवनात अनेक रूपांनी गुरु येतात. आधी आपले आई वडील, कधी शिक्षक, कधी मित्र, कधी एखादे पुस्तक, कधी निसर्गातील एखादी घटना, जी आपल्याला काहीतरी शिकवून जाते. जगातील सर्वात महान परंपरांमध्ये गुरूंना अनन्यसाधारण महत्त्व आहे. गौतम बुद्धांनी आपल्या शिष्यांना निर्वाणाचा मार्ग दाखवला. येशू ख्रिस्तांनी प्रेमाचा संदेश दिला. संत ज्ञानेश्वरांनी भागवत धर्माचे ज्ञान दिले. हे सर्व महान गुरुच होते, ज्यांनी मानवतेला ज्ञानाचा आणि मुक्तीचा मार्ग दाखवला. गुरु का आवश्यक असतात? गुरूंची गरज का आहे? कारण आध्यात्मिक प्रवास हा एकट्याने करणे कठीण. आपले मन खूप चंचल असते, वासनांनी भरलेले असते आणि अज्ञानामुळे आपण अनेकदा चुकीचे निर्णय घेतो. कल्पना करा, तुम्हाला एका नवीन शहरात जायचे आहे, जिथे तुम्ही कधीच गेला नाही. तुमच्याकडे नकाशा नाही, इंटरनेट नाही. तुम्ही कसे पोचाल? कदाचित रस्ता चुकाल, अडकून पडाल. पण जर तुमच्यासोबत त्या शहराचा न अनुभव, मार्गदर्शन असेल, तर प्रवास अगदी सोपा होऊन जाईल. बरोबर ना? तसेच आध्यात्मिक मार्गावरही गुरु आपल्याला मार्गदर्शन करतात, आपले अज्ञान दूर करतात, मनातील शंका मिटवतात आणि आपल्याला आत्मसकारात्मकतेच्या दिशेने घेऊन जातात. ते आपल्याला केवळ ज्ञान देत नाहीत, तर ते आपल्याला ते ज्ञान जगण्याचा मार्गही दाखवतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण या गुरुतत्वाला, आपल्या जीवनातील प्रत्येक मार्गदर्शकाला आनंदाने वंदन करतो. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरु शिष्य परंपरा ही अगदी अनादी काळापासून चालत आलेली आहे. ही परंपरा केवळ ज्ञान देण्या घेण्यापुरती मर्यादित नाही, तर ती विश्वास, श्रद्धा, प्रेम आणि समर्पणाच्या बंधाने फुललेली आहे.
शिष्य आपल्या गुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवतो, त्यांच्या वचनाचे पालन करतो आणि गुरुही शिष्यावर निस्सीम प्रेम करतात. त्याला योग्य मार्गदर्शन मार्गदर्शनावर मार्गावर आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. महाभारतातील अर्जुनाने श्रीकृष्णाला आपला गुरु मानले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मयुद्धाचे कठीण कार्य पार पाडले. हेच गुरु शिष्य परंपरेचे उत्तम उदाहरण आहे. या गुरुतत्वाचे, या दिव्य मार्गदर्शकाचे एक अद्वितीय आणि शक्तिशाली रूप म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज, ज्यांना लाखो भक्त आजही आपले परमगुरु मानतात. त्यांचे जीवन, त्यांचे शिक्षण, त्यांचे शिक्षण आणि त्यांचे चमत्कार आजही लोक या गुरुतत्वाचे, या दिव्य मार्गदर्शकाचे एक अद्वितीय आणि शक्तिशाली रूप म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज, ज्यांना लाखो भक्त आजही आपले परमगुरु मानतात. त्यांचे जीवन, त्यांची शिकवण, त्यांचे चमत्कार आजही लाखो लोकांना प्रेरणा देत आहेत. आज आपण या महान अवधूताच्या, या जगद्गुरूंच्या जीवनात डोकावून पाहणार आहोत आणि त्यांच्या दिव्य अस्तित्वाचा अनुभव घेऊया. स्वामी समर्थ महाराज हे एक सामान्य व्यक्तीसारखे नव्हते, ते अवधूत स्वरूपात होते. अवधूत म्हणजे काय? अवधूत म्हणजे जो सर्व लौकिक बंधनांच्या पलीकडचा आहे, त्याला जगातील कोणतीही मोहमाया, कोणतीही वासना स्पर्श करू शकत नाही. तो नेहमी परमानंदात लीन असतो आणि केवळ इतरांच्या कल्याणासाठी जगतो. त्यांचे वर्तन अनेकदा सामान्य माणसाच्या बुद्धीपलीकडेचे असे. कधी ते रागावलेले दिसत, कधी शांत, कधी एखाद्या बालकासारखे खेळत, तर कधी अत्यंत गंभीर. <clears throat> स्वामी समर्थांचे रूपही असेच होते. कधी ते दिगंबर अवस्थेत दिसत, कधी साध्या वस्त्रात. त्यांची वेशभूषा, त्यांचे केस, त्यांची दाढी हे सर्व सामान्य माणसांच्या कल्पनेबाहेर होते. पण त्यांच्या डोळ्यात एक दिव्य तेज होतं, जे पाहणाऱ्याला लगेच त्यांच्या अलौकिक अस्तित्वाची जाणीव करून देत असे. स्वामी समर्थांच्या जन्माबद्दल आणि त्यांच्या मातापित्यांबद्दल कोणालाही काही माहीत नाही. ते अचानक प्रकट झाले. अनेकांचा असा विश्वास आहे की ते भगवान दत्तात्रेयांचे एक अवतार आहेत किंवा दत्तात्रेयांचे दुसरे रूप श्री नृसिंह सरस्वती महाराज, ज्यांनी कर्दळी वनात दीर्घकाळ तपस्या केली होती, ते स्वामी समर्थ महाराज रूपात प्रकट झाले. कल्पना करा, एक व्यक्ती पूर्ण वाढलेल्या रूपात, कोणतीही बालपणीची स्मृती नसताना अचानक प्रकट होते आणि लोकांना ज्ञान देऊ लागते. हे सामान्य नाही, हेच दिव्यच आहे. त्यांची उत्पत्ती हीच त्यांच्या अलौकिक अस्तित्वाची पहिली साक्ष होती.
यामुळे स्वामी समर्थांना अनादी अनंत कोटी ब्रह्मांड नायक असे म्हटले जाते. म्हणजे ज्याला सुरुवात नाही आणि अंतही नाही, जो कोट्यावधी ब्रह्मांडाचा नायक आहे. स्वामी समर्थांनी भारतभर अनेक ठिकाणी भ्रमण केले. द्वारका, मथुरा, काशी, श्रीशैलम अशा अनेक तीर्थक्षेत्री ते गेले. त्यांनी अनेक ठिकाणी लोकांना ज्ञान दिले, त्यांचे दुःख दूर केले आणि त्यांना योग्य मार्गदर्शन दाखवले, योग्य मार्ग दाखवला. अखेरीस अंदाजे अठराशे छप्पन साली स्वामी महाराज सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट गावात आले. अक्कलकोट हेच त्यांचे कर्मभूमी बनले. येथेच त्यांनी पुढील बावीस वर्ष वास्तव्य केले आणि असंख्य भक्तांना मार्गदर्शन केले. अक्कलकोटमध्ये त्यांच्या आगमनानंतर तेथे एक वेगळी चैतन्य निर्माण झाले. लोक त्यांच्या दर्शनासाठी, त्यांच्या कृपेसाठी दूरदूरवरून येऊ लागले. जणू काही अक्कलकोट ही एक चैतन्यमयी तीर्थक्षेत्रच बनले. त्यांनी अक्कलकोटमधील झाडाखाली वास्तव्य केले, जी जागा आजही त्यांच्या भक्तांसाठी एक पवित्र स्थान आहे. स्वामी समर्थांचे सामर्थ्य अगाध आहे. ते केवळ भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ जाणत नव्हते, तर ते लोकांच्या मनातील विचारही ओळखत असत. त्यांच्या एका शब्दाने रोग दूर होत, गरिबी नष्ट होत आणि अशक्य गोष्टी शक्य होत. पण त्यांचे हे सामर्थ्य केवळ लोकांना चमत्कार दाखवण्यासाठी नव्हते, तर ते लोकांना ईश्वरावर श्रद्धा ठेवण्यासाठी आणि योग्य मार्गावर आणण्यासाठी होते. त्यांचे बोलणे साधे पण मार्मिक असे. ते सामान्य माणसांच्या भाषेत बोलत, पण त्यांचे शब्द खूप खोल अर्थाचे असत. त्यांच्या शब्दातून एक वेगळीच ऊर्जा मिळे. स्वामी समर्थांचे अनेक शिष्य आणि भक्त होते जे त्यांच्या कृपेने धन्य झाले. काही प्रमुख शिष्यांची नावे घ्यावी लागतील, जसे की बालाप्पा महाराज, ज्यांनी महा स्वामींच्या चरणी आपले जीवन समर्पण केले. गजानन महाराज, ज्यांना स्वामींनी शेगावला जाऊन प्रकट होण्याची आज्ञा दिली, आणि अनेक सामान्य लोक ज्यांच्या जीवनात स्वामींनी प्रत्यक्ष हस्तक्षेप करून त्यांना संकटातून वाचवले. या शिष्यांनी स्वामींच्या शिकवणीचा प्रसार केला, प्रचार केला, त्यांचे कार्य पुढे नेले. आजही त्यांच्यामुळे स्वामींचे कार्य जिवंत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थांच्या सर्वात प्रसिद्ध आणि लाखो भक्तांना दिलासा देणारा मंत्र म्हणजेच हा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा केवळ एक शब्द नाही, तर हे एक आश्वासन आहे, एक अभय आहे. आपल्या जीवनात अनेकदा असे क्षण येतात जेव्हा आपण निराशा, भयभीत होतो, आपल्याला एकटेपणा जाणवतो. अशा वेळी हा मंत्र आपल्याला आठवण करून देतो आणि लगेच एक सकारात्मक ऊर्जा संचारते. एक उदाहरण द्यायचे झाले तर एकदा विद्यार्थी एखादा विद्यार्थी परीक्षेला सामोरे जाताना घाबरलेला असतो. त्याला वाटते की मी नापास झालो तर, किंवा एखादी व्यक्ती आजारी असते, त्याला वाटते की मी बरा होईल ना ना अशा वेळी जर त्यांना कोणी म्हटलं, काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे, तर त्यांना किती आधार वाटेल बरं. स्वामींचा हा मंत्र त्याहूनही कितीतरी पटीने मोठा आधार आहे. तो आपल्याला सांगतो की या अथांग ब्रह्मांडात एक अदृश्य शक्ती, तुमचा गुरु तुमच्यासोबत नेहमी आहे. हा मंत्र केवळ त्यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीबद्दल नाही, तर त्यांच्या गुरुतत्वाच्या शाश्वत संरक्षणाबद्दल आहे. जेव्हा आपण या मंत्राचा उच्चार करतो तेव्हा आपण त्यांच्या दिव्य ऊर्जेशी जोडले गेलेलो असतो. स्वामींनी आपल्या भक्तांना अनेक श्रद्धा, सबुरी ठेवण्यास सांगितले. हे दोन्ही गुण आध्यात्मिक मार्गासाठी अत्यंत आवश्यक आहे. श्रद्धा म्हणजे आपल्या गुरुवर, ईश्वरावर पूर्ण विश्वास ठेवणे, मग कितीही कठीण परिस्थिती असो. सबुरी म्हणजे फळाची अपेक्षा न करता आपले कार्य करत राहणे, योग्य वेळेची वाट पाहणे. उदाहरणार्थ, एखादा शेतकरी शेतात बी पेरतो, तो लगेच दुसऱ्या दिवशी फळाची अपेक्षा करतो का? नाही. त्याला माहीत आहे की पेरणीनंतर पाणी द्यावं लागतं, काळजी घ्यावी लागते आणि योग्य वेळ आल्यावर पीक येईल. हीच सबुरी. तसेच आध्यात्मिक प्रगतीसाठी संयमसुद्धा महत्त्वाचा असतो. स्वामींनी लोकांना सांगितले, चांगले कर्म करावे, प्रामाणिकपणे, निस्वार्थपणे आपले कर्तव्य करा. केवळ कर्म करणे महत्त्वाचे नाही, तर ते कसे करता हे जास्त महत्त्वाचे आहे. त्यांनी भक्तीवरही भर दिला. केवळ कर्म करून चालणार नाही, तर ईश्वराशी, गुरूंशी भक्तीच्या नात्याने जोडलेले राहणे खूप आवश्यक आहे. भक्ती म्हणजे केवळ पूजा करणे नाही, तर आपले मन गुरूंच्या चरणी समर्पित करणे, त्यांच्या उपदेशांचे पालन करणे. उदाहरणार्थ, एखादा दुकानदार प्रामाणिकपणे आपला व्यवसाय करत असेल, ग्राहकांना चांगल्या वस्तू देत असेल, त्याचे कर्म झाले. पण तोच दुकानदार जर ईश्वराचे स्मरण करून इतरांच्या भल्याची भावना ठेवून, मनात ठेवून व्यवसाय करत असेल, तर ते कर्म भक्तियुक्त होते. स्वामींनी हे शिकवले. स्वामींनी सत्संग आणि नामस्मरण यावर खूप जोर दिला. सत्संगमुळे आपल्याला चांगली गम संगत मिळते, चांगले विचार मिळतात, विचार शुद्ध होतात आणि आपल्याला योग्य दिशा मिळते. नामस्मरणामुळे मन एकाग्र होते, नकारात्मक विचार दूर होतात आणि आंतरिक शांती मिळते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचे उच्चारण करणे हे नामस्मरणाचे एक सोपे माध्यम आहे.
स्वामींनी केवळ आध्यात्मिक उपदेश दिले नाही, तर त्यांनी लोकांना एकमेकांना मदत करण्यास, गरजूंच्या मदतीला धावून जाण्यासही सांगितले. मानवतेची सेवा करणे हेच खऱ्या अर्थाने ईश्वराची सेवा करणे असे त्यांनी दाखवून दिले. उदाहरणार्थ, एखाद्या भुकेलेल्या व्यक्तीला अन्न देणे, एखाद्या आजारी व्यक्तीला मदत करणे किंवा एखाद्या निराधार व्यक्तीला आधार देणे हे स्वामींच्या शिकवणीचे भाग आहेत. त्यांनी स्वतः अनेक लोकांना प्रत्यक्ष मदत केली, त्यांच्या समस्या दूर केल्या. त्यांचे जीवन एक उदाहरण होते की खरे अध्यात्म हे केवळ स्वतःपुरते मर्यादित नसून ते इतरांच्या कल्याणासाठी असते. स्वामी समर्थांच्या जीवनात अनेक घटना चमत्कार म्हणून ओळखल्या जातात. हे चमत्कार केवळ काल्पनिक कथा नाहीत, तर अनेक भक्तांनी त्यांचा प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर वाळलेली विहीर पाण्याने भरलेली हे माहितीच असेल. एकदा अक्कलकोटमध्ये भीषण दुष्काळ पडला. लोकांना पिण्यासाठी पाणी नव्हते. एका भक्ताने स्वामींना विनंती केली. स्वामींनी फक्त वाळलेल्या विहिरीकडे पाहिले आणि म्हणाले, जा, आले आहे पाणी. लोकांना विश्वास बसेना, पण जेव्हा ते विहिरीपाशी गेले तेव्हा विहीर पाण्याने भरलेली होती. हे त्यांच्या अगाध शक्तीचे एक अद्भुत उदाहरण आहे. एक दुसरी गोष्ट सांगायची झाली तर कुष्ठरोगाबद्दल सांगेन. एका कुष्ठरोगी व्यक्तीला समाज बहिष्कृत करत होता. तो स्वामींच्या दर्शनासाठी आला. स्वामींनी त्याच्याकडे पाहिले, आपल्या दिव्य दृष्टीने त्याला आशीर्वाद दिला. हळूहळू त्याचा कुष्ठरोग नाहीसा झाला आणि तो पूर्णपणे बरा झाला. अनेक लोकांना त्यांच्या घरातील संकटातून, व्यावसायिक नुकसानीतून स्वामींनी वाचवले. कधी त्यांनी एका शब्दाने तर कधी केवळ त्यांच्या उपस्थितीने लोकांना समस्येपासून दूर केले. हे चमत्कार केवळ दैवी सामर्थ्याचे दर प्रदर्शन नव्हते, तर ते लोकांना हे दाखवून देण्यासाठी होते की जेव्हा तुम्ही गुरूंना पूर्णपणे शरण जाता तेव्हा त्यांच्या कृपेने काहीही अशक्य नाही. आजही एकविसाव्या शतकात जिथे विज्ञान आणि तंत्रज्ञान इतके प्रगत झाले आहेत, तिथे स्वामी समर्थांचे विचार आणि त्यांची शिकवण किती प्रासंगिक आहे. आजही लोक तणावाखाली आहेत, नातेसंबंध समस्या आहेत, आरोग्याच्या समस्या आहेत, आर्थिक अडचणी आहेत. अशा वेळी स्वामींचे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा मंत्र आपल्याला मानसिक बळ देतो. त्यांची श्रद्धा आणि सबुरी शिकवण आपल्याला आजच्या धावपळीच्या जीवनात संयम राखायला शिकवते, ज्यामुळे आपण घाईघाईने चुकीचे निर्णय घेत नाही. नामस्मरणाची सवय आपल्याला शांतता देते आणि इतरांची सेवा करण्याचा त्यांचा संदेश आपल्याला अधिक दयाळू आणि अधिक सहानुभूतीशील बनवतो. आजच्या युगातही स्वामी समर्थांनी अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये आपला देह ठेवला असला तरी त्यांचे कार्य आजही सुरू आहे. त्यांचे अस्तित्व आजही जाणवते. लाखो भाव भक्त आजही त्यांच्यावर श्रद्धा ठेवतात आणि त्यांच्या कृपेचा अनुभव घेतात. जगभरात स्वामी समर्थांची अनेक मंदिरे, मठ आहेत, जिथे त्यांचे भक्त एकत्र येतात, त्यांची उपासना करतात आणि त्यांच्या विचारांचा प्रसार करतात. अक्कलकोटमध्ये आजही स्वामींच्या पादुकांचे दर्शन घेतले जाते आणि तिथे एक अवर्णनीय ऊर्जा मिळते. हे सिद्ध करते की खरे गुरु कधीही मरत नाहीत. ते फक्त देह बदलतात, पण त्यांचे गुरुतत्व, त्यांची ऊर्जा शाश्वत आहे. या व्हॉइस ओव्हरमध्ये आपण केवळ एकाच प्रतिमेचा वापर करत आहोत. ही प्रतिमा स्वामी समर्थांच्या दिव्य अस्तित्वाची, त्यांच्या शांततेची आणि त्यांच्या सामर्थ्याची आठवण करून देते. ही प्रतिमा आपल्याला त्यांच्याकडे अधिक एकाग्रतेने पाहण्यास मदत करते. त्यांच्या डोळ्यातील हे तेज, त्यांच्या चेहऱ्यावरील शांतता आपल्याला अनुभवता येते. जेव्हा आपण ही प्रतिमा पाहतो आणि सोबत स्वामींच्या लीला आणि उपदेश ऐकतो, तेव्हा आपल्याला त्यांच्याशी एक वेगळाच आध्यात्मिक संबंध जोडला जातो. हा अनुभव आपल्याला हे शिकवतो की अध्यात्म हे केवळ बाह्य दृश्यांवर अवलंबून नसते, तर ते आपल्या आंतरिक भावनांवर, श्रद्धेवर आणि गुरूंशी जोडलेल्या बंधनावर अवलंबून असते. गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ एका दिवसाचा उत्सव नाही, तर तो आपल्या गु जीवनातील गुरूंच्या भूमिकेचा स्वीकार करण्याचा, त्यांच्याशी कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या शिकवणीचे पालन करण्याचा आहे. आजच्या दिवशी आपण केवळ आपल्या गुरूंना वंदन करत नाही, तर आपण आपल्यातील गुरुतत्वाला जागृत करण्याचा प्रयत्न करतोय. जोपर्यंत अज्ञानाचा अंधार आहे तोपर्यंत गुरूंची गरज आहे आणि जोपर्यंत गुरु आहेत तोपर्यंत ज्ञानाचा प्रसार, प्रचार, प्रकाश आहे. गुरुपौर्णिमा हा केवळ एक सण नाही, तर तो आपल्याकडे आपल्या आध्यात्मिक प्रगतीचा एक मौल्यवान दगड आहे, जो आपल्याला आपल्या आध्यात्मिक ध्येयाकडे, आत्मसाक्षरतेकडे घेऊन जातो. स्वामी समर्थ महाराज हे केवळ ऐतिहासिक व्यक्तिमत्व नव्हते, तर ते एक शाश्वत जिवंत गुरु आहेत, ज्यांची ऊर्जा आजही आपल्यासोबत आहे. त्यांनी आपल्याला दिलेला भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा मंत्र श्रद्धा आणि सबुरीचा.